गेल्या दहा वर्षात ईशान्य भारतातली परिस्थिती पूर्णपणे बदलली असून या प्रदेशात आता वेगानं प्रगती होत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. द आसाम ट्रिब्युन या दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत पंतप्रधानांनी ईशान्य भारताशी निगडीत विविध मुद्द्यांवर आपली भूमिका मांडली. पूर्वी ईशान्य भारत म्हणजे मागास प्रदेश समजला जाई. आज हे चित्र बदललं आहे. ईशान्य भारतातल्या तरुणांच्या गुणांवर आपला विश्वास असून त्यामुळे सर्वंकष प्रगती घडून येईल, असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या दहा वर्षात ईशान्य भारताला आपण जवळपास सत्तर वेळा भेट दिली असं सांगून पंतप्रधान म्हणाले की यावरूनच आम्ही ईशान्य भारताला किती महत्त्व देत आहोत हे सिद्ध होतं. याआधीच्या सरकारांनी ईशान्य भारताला नेहमीच सापत्न वागणूक दिली, त्यामुळे हा प्रदेश अविकसित राहिला, अशी टीका त्यांनी केली. जवळपास तेरा हजार फूट उंचीवर बांधण्यात आलेला सेला बोगदा, दोन हजार चौदा सालापासून ईशान्य भारतात उच्च शिक्षणासाठी करण्यात आलेली चौदा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक, शेतीचा झालेला शास्त्रशुद्ध विकास आणि या प्रदेशात होणाऱ्या घुसखोरीवर आम्ही आणलेलं नियंत्रण या आणि अशा अनेक गोष्टी ईशान्य भारताच्या प्रगतीत मैलाचा दगड ठरल्या आहेत, असं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं.